नमस्कार, मी दुय्यम निबंधक श्रेणी 1 उमरेड श्री राजेंद्र डोईफोडे याद्वारे सर्व नागरिकांना महसूल दिनाच्या शुभेच्छा देतोय आणि नोंदणी व मुद्रांक विभागाद्वारे राबविण्यात येणाऱ्या योजनेची माहिती याद्वारे आपणास सादर करीत आहोत. या विभागाद्वारे महाराष्ट्र मुद्रांक शुल्क अभय योजना 2023 अंतर्गत जुन्या दस्तांना मुद्रांक शुल्कातून माफी देण्यात आलेली आहे. तसेच सलोखा योजना अंतर्गत शेतीच्या अदलाबदल लेखाकरिता नाममात्र मुद्रांक शुल्क व नोंदणी फी आकारण्यात येत असून त्याची रक्कम फक्त 1000 आहे. याद्वारे तुम्ही आपले अदलाबदल झालेले शेतीचे व्यवहार नोंदणी करू शकता. ही योजना 1 जानेवारी 2027पर्यंत सुरू राहणार आहे. एक आणखी एक नवीन योजना सुरू करण्यात आली असून एक राज्य एक नोंदणी या योजनेअंतर्गत नागपूर जिल्ह्यातील कोणत्याही तालुक्यातील दस्त नोंद कोणत्याही तालुक्यामध्ये नोंदणी करणे शक्य झालेले आहे. तसेच भाडे करारनामा नोंदवण्याकरता नागरिकांना आता कार्यालयात येण्याची गरज राहिलेली नाही, ती ऑनलाईनच करता येणे शक्य झाले आहे. तसेच सद्यस्थितीत दत्तकपत्र व मुखत्यारपत्रसुद्धा ऑनलाईन करण्यात आलेले आहे. त्याकरिता नागरिकांना कार्यालयात येण्याची गरज राहिलेली नाही. या विभागाद्वारे पे टू IGR ही एक सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली असून त्याद्वारे विभागाने आकारलेले सर्व मुद्रांक शुल्क, कोणतेही प्रकारचे शुल्क एकत्रित भरणे शक्य झालेले आहे. कर्जाच्या गहाणाकरिता आता कार्यालयात येण्याची गरज राहणार नाही. बँकेमधूनच ऑनलाईन नोटीस जनरेट करता येणे शक्य झाले आहेत. या विभागाचे संकेतस्थळ www.igrmaharashtra.gov.in ही असून यावर विभागाद्वारे देण्यात येणाऱ्या सर्व सुविधा याची माहिती अपलोड करण्यात आलेली आहे. तसेच एक सुविधा ही असून महिला खरेदीदारास निवासी घटकाच्या खरेदीकरता 1% मुद्रांक शुल्क माफी देण्यात आलेली आहे. एक आणखी महत्त्वाची योजना ही असून शासकीय कार्यालय व न्यायालय यांच्यासमोर दाखल करण्यात येणाऱ्या प्रतिज्ञापत्रावर 2004 पासून संपूर्ण माफी मुद्रांक शुल्क देण्यात आलेली आहे. त्यामुळे नागरिकांना विनंती करण्यात येते की त्यांनी या योजनाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.